सकाळची वेळ होती. मोहनराव हॉलमध्ये निवांत बसले होते. त्याच वेळेस नभाताई आपल्या नवऱ्याला म्हणाल्या, पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे. आपण त्यांच्या मोठ्या मुलीच्या लग्नामध्ये काही कंजूशी दाखवली नव्हती. त्यांच्या संपूर्ण परिवाराला कपड्यांचा आहेर केला होता. तिच्या सासरची मंडळी सुधाच्या माहेरची माणसे किती श्रीमंत आहेत हे पाहून चकित झाले होते. कारण आपण घरातील सर्वांना भारीतला कपड्यांचा आहेर केला होता. तेव्हा तुम्ही सुद्धा किती खुश झाला होतात. ते म्हणाले, हो नभा, तू बरोबर बोलत आहेस. आपण माझ्या मोठ्या ताईच्या मुलीच्या लग्नामध्ये मोकळ्या मनाने खर्च केला होता. पण हे बोलून झाल्यावर मोहनरावांच्या चेहऱ्यावरचा सगळा आनंद नाहीसा झाला. ते खूप उदास दिसत होते आणि त्यांना असे उदास झालेले पाहून नभाताई देखील तोंड बारीक करून बसल्या होत्या. कारण आता त्यांची परिस्थिती पूर्वीसारखी राहिली नव्हती. मग ते म्हणाले, नभा, असं नाही की आपल्याकडे पैसे नाहीत. मी नोकरी करत नसलो तरी आपल्याला पेन्शन आहे. पण जेव्हापासून सुनीलचे लग्न झाले आहे तेव्हापासून आपल्याला आपल्याच पेन्शनचे पैसे सुनील आणि उमाला विचारून खर्च करावे लागत आहेत. नभाताई म्हणाल्या, बरोबर आहे. सुनबाई तर आपल्या गरजेच्या वेळी देखील पैसे देत नाही. ती पेन्शनचे सगळे पैसे स्वतःकडे ठेवून घेते आणि मागितल्यावर मोजकेच पैसे देते. अशी अवस्था तर मी याआधी कधीच पाहिली नव्हती. थोडे जरी जास्त पैसे खर्च झाले तरी भांडायला तयार असते. मुलगासुद्धा बायकोच्या हातावर हात मारतोय. तो फक्त बायकोच्या तालावर नाचत असतो. काय चूक आहे आणि काय बरोबर आहे हे देखील पाहत नाही. आपल्याच घरात आपण असे लाचार कधीच झालो नव्हतो जे आज झालो आहोत. आज नभाताई छान तयार होऊन बाहेर जायला निघाल्या होत्या. तेवढ्यात त्यांची सुनबाई म्हणाली, म्हातारपणात महागडी बनारसी नेसून ओठांवर लिपस्टिक लावून फिरायला चालला आहात, लाज वाटत नाही का? म्हाताऱ्या आहात तुम्ही. या वयामध्ये तुम्ही सुती साडी नेसायला हवी. जरा तुमच्या वयाच्या म्हाताऱ्या बायकांकडे तरी बघा, त्या सर्वजणी सुती साड्या नेसतात. एवढं नटून फिरायला जाणं तुम्हाला शोभतं का? उमा तिच्या सासूला म्हणाली. सुनेचे बोलणे ऐकून नभाताई मोठ्या आवाजात म्हणाल्या, तू काय एवढी तनतन करत आहेस? ही साडी मला तुझ्या बापाने किंवा नवऱ्याने घेऊन दिली नाही. राहिली गोष्ट साडी नेसण्याची, तर मग मला सांग, तू कधी म्हातारी होणार नाहीस का?
जेव्हा तू म्हातारी होशील तेव्हा तुझ्या इच्छेप्रमाणे जे हवे ते घालणार नाहीस का गं? अगं तू तर दोन मुलांची आई झालीस तरी सोळा वर्षांच्या मुलींसारखे शॉर्ट्स घालून मैत्रिणीसोबत फिरायला जातेस, पार्टी करायला जातेस, तेव्हा मी काही बोलते का तुला? मग मी ही साडी नेसल्यावर तुला एवढा त्रास का होतोय? एक गोष्ट कान उघडे ठेवून नीट ऐक सुनबाई, मी काय नेसायचे आणि काय नाही नेसायचे ते माझं मी पाहून घेईन. त्याच्याशी तुझा काही संबंध नाही. तू तुझ्या कामाशी काम ठेव. मी तुझी सासू आहे, माझी सासू बनण्याचा प्रयत्न करू नकोस. एवढे बोलून नभाताई हॉलमध्ये आल्या व मोहनरावांना म्हणाल्या, कालच सुधाताईंचा फोन आला होता. त्या म्हणत होत्या, तुम्ही दोघे लवकर या, लग्नघरात बरीच कामे असतात. त्यांच्या मोठ्या मुलीच्या लग्नात सर्व काही आपणच पाहिले होते, त्यामुळे या वेळेसही त्या आपल्यालाच बोलवत आहेत. लग्नपत्रिका छापायच्या आहेत, इतरही बरीच कामे आहेत जी आपल्यासोबत करायची आहेत. मोहनराव म्हणाले, अगं नभा, मोठीच्या लग्नाच्या वेळेस मी नोकरीवर होतो तेव्हा चांगला पगार मिळायचा, त्यामुळे मी उदार मनाने खर्च केला होता. पण ह्या वेळेस मी कोणत्या तोंडाने माझ्या बहिणीच्या घरी जाऊ? कारण सध्या माझ्या खिशात एक रुपया देखील नाही. जर तिथे गेल्यावर मला काही पैसे देण्याची गरज पडली तर कुठून देणार आहे मी पैसे? माझी तर त्यांच्या घरी जाण्याची हिंमत देखील होत नाही. नभाताई म्हणाल्या, तुम्ही असे कसे बोलत आहात? आपण जर गेलो नाही तर ताईंना काय वाटेल? त्यांना वाईट वाटेल. त्यामुळे तुम्ही एक काम करा, आज संध्याकाळी जेव्हा सुनील कामावरून येईल तेव्हा त्याला पैशाबद्दल बोला आणि त्याच्याकडून काही पैसे मागून घ्या. ते दोघे बोलत होते तेव्हा त्यांची सून तावातावाने तिच्या खोलीतून बाहेर आली आणि तिच्या सासूवर ओरडली, मी मघापासून पाहत आहे, गेल्या एक तासापासून तुम्ही दोघे म्हातारा म्हातारी एखाद्या लैला मजनूप्रमाणे गप्पा मारत बसला आहात. पण मला कळत नाही तुम्ही एवढे काय बोलत आहात. तुमचे बोलणे कधीच संपत नाही. सासूबाई, पटकन उठा आणि स्वयंपाकघरात जा. पाच वाजले आहेत आणि अजूनही मला चहा मिळाला नाही. मला दुपारी झोपेतून उठल्या उठल्या चहा लागतो, माहीत नाही का? तुम्ही निवांत गप्पा मारत बसला आहात. बहुतेक माझ्याबद्दल काहीतरी चुगली करत असाल. माझी चुगली करताना तुम्हाला दोघांना खूप मजा येत असेल ना? माझ्याबद्दल बोलण्याशिवाय तुमच्याकडे गप्पा मारायला विषय तरी कोणता असतो? येऊ दे तुमच्या मुलाला, ते आले की मी तुमची सगळी नाटकं त्यांना सांगते. सुनेच्या अशा प्रकारचे बोलणे ऐकून बिचाऱ्या नभाताई उठल्या आणि त्या स्वयंपाकघरात गेल्या. त्यांनी पाहिले तर चहासाठी दूध नव्हते. त्या मोहनरावांना म्हणाल्या, बाजूच्या दुकानातून दूध घेऊन या.
सकाळचं सगळं दूध संपलं आहे. पटकन जाऊन या, नाहीतर सुनबाईला ठाऊक झाले तर ती पुन्हा आरडाओरडा करेल. उमा तिच्या खोलीमध्ये बसून कोणाशी तरी फोनवर गप्पा मारत होती. काही वेळाने सुनील ऑफिसमधून आला. त्यानंतर सर्वजण हॉलमध्ये बसून एकत्र चहा पित होते. तेव्हा धाडस करून मोहनराव म्हणाले, सुनील, आम्हाला काही पैशांची गरज आहे. मुलगा आश्चर्यचकित होऊन म्हणाला, पैशांची गरज आहे म्हणजे? हे काय बाबा, गेल्या महिन्यात आम्ही तुम्हाला तुमच्या खर्चासाठी पाचशे रुपये दिले होते. ते खर्च झाले का सगळे? अजून दहा तारीखसुद्धा आली नाही. पंधरा दिवसांसाठी मी तुम्हाला पाचशे रुपये देतो, ते कमी पडतात का तुम्हाला? असे खर्च काय असतात हो तुमचे? आपल्या नवऱ्याला वडिलांवर भडकलेले पाहून सुनबाई म्हणाली, बरोबर बोलत आहात तुम्ही. दिवसभर दोघे निवांत गप्पा मारत असतात. बहुतेक हे दोघे आपला खर्च कसा वाढवायचा याबद्दल गप्पा मारत असतील. आणि तुमच्या आई आजकाल घरकाम करण्यास खूप आळस करतात. तुम्हाला दिसत नाही का त्यांचे वजन किती वाढले आहे? त्या खूपच जाड झाल्या आहेत. हे बघा, हीच परिस्थिती राहिली तर एक दिवस यांना अंथरुणात खिळून राहावं लागेल आणि नंतर तुम्हाला ही सेवा त्यांची करावी लागेल. सुनील म्हणाला, आई, हे मी काय ऐकतो आहे? तू घरकाम करायला उशीर करतेस? घरकामातून अंग काढून घेतेस का? बिचारी माझी बायको दिवसभर कामात व्यस्त असते. जर तिला थोडीफार मदत केली तर काय बिघडणार आहे? एवढ्या लोकांचा स्वयंपाक बनवताना तिची अवस्था कशी होत असेल याचा जरा विचार कर. मोहनरावांनी पैशाबद्दल बोलताच सून आणि मुलाने भलतेच काही बोलायला सुरुवात केली. नभाताई हिंमत करून म्हणाल्या, सुनील, मी सुनबाईसोबत घरातील सर्व कामे करते. तू दिवसभर ऑफिसमध्ये असतोस, त्यामुळे तुला काही माहीत नाही. उमा म्हणाली, हो तर मग मी खोटे बोलते का? तुम्हीच तेवढ्या खऱ्या आहेत का? असे बोलून तिने विषय बदलला. ती पुढे म्हणाली, आता ते जाऊ द्या, रात्रीच्या जेवणाची तयारी करायची आहे. तेवढी भाजी चिरून द्या आणि कणिक मळून द्या. नभाताईंना खूप राग येत होता, पण त्या काहीच बोलल्या नाहीत. गुपचूप स्वयंपाकघरात गेल्या व रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी नभाताईंचे हात खूप दुखत होते, म्हणून त्यांनी चटणी करण्यासाठी मिक्सरच्या भांड्याचा वापर केला. मिक्सरचा आवाज ऐकून त्यांची सून स्वतःच्या खोलीतून किचनमध्ये धावत आली. तिने पटकन मिक्सर बंद केला आणि सासूला मोठ्या आवाजात म्हणाली, तुमची हिंमत कशी झाली माझ्या माहेरून आणलेल्या वस्तूला हात लावण्याची? आयुष्यभर खलबत्त्यात चटणी केलात, मग आता ही तेच वापरा ना. नभाताई म्हणाल्या, अगं सुनबाई, माझा हात खूप दुखत आहे असं म्हणून मी मिक्सरमध्ये वाटलं होतं.
आता अर्धवट वाटून झाले आहे. उमा म्हणाली, ते मला काही माहीत नाही आणि खबरदार यापुढे कधीही माझ्या माहेरून आलेल्या वस्तूला हात लावलात तर. तिने मिक्सरमध्ये अर्धवट वाटलेली चटणी बाहेर काढली आणि मिक्सर आपल्या रूममध्ये घेऊन गेली. सुनेचे वागणे पाहून नभाताई चकित झाल्या. किचनमध्ये उभे राहून अर्धवट वाटलेल्या कैरीच्या चटणीकडे पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांना सुनेला खूप काही ऐकवावेसे वाटत होते, पण त्या तिच्यासमोर तोंड उघडू शकत नव्हत्या. नभाताईंनी अपमानाचा घोट गिळला. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा त्यांच्या नंदेचा फोन आला आणि त्या म्हणाल्या, वहिनी, आज संध्याकाळपर्यंत तुम्ही दोघे या, लग्नाचा बस्ता बांधायला जायचं आहे. या सर्व गोष्टींची माहिती दादाला आहे आणि खूप सारे लोक त्यांच्या ओळखीचे आहेत. फोन ठेवल्यानंतर नभाताई मोहनरावांना म्हणाल्या, मला आपल्या सुनेचे आणि मुलाचे बोलणे वागणे अजिबात आवडत नाही. मला सांगा, कोणी आपल्या आईवडिलांना अशी वागणूक देतो का? एक तर आपलेच पैसे हिसकावून घेतात आणि वरून तेच पैसे आपण खर्चासाठी मागितले तर आपल्याला चार गोष्टी ऐकवतात. हा कुठला न्याय आहे? तुम्ही त्यांना काही बोलत का नाहीत? हे पहा, आता मला काही सहन होत नाही. आपल्याला काहीतरी करावे लागेल जेणेकरून आपण आपल्या स्वतःच्याच घरात शांततेने राहू शकू. मोलकरणीप्रमाणे काम करून सुद्धा त्या दोघांची बोलणी खावी लागतात मला. मला सांगा, आता आपण दोघे आपल्याच घरात एकत्र बसून बोलू शकत नाहीत का? सुनबाईला त्याचाही त्रास होतो. स्वतः मात्र सुट्टीच्या दिवशी बारा वाजेपर्यंत झोपते, तेव्हा त्यांचा नाश्ता, स्वयंपाक सर्व काही मीच करते. तरी मी तिला एका शब्दाने काही बोलत नाही. मोहनराव म्हणाले, अगं नाराज होऊ नकोस. माझा एक जवळचा मित्र आहे, त्याच्याकडून मी काही पैसे उसने घेईन. नभाताईंनी नंदेचा फोन व्यवस्थित कट केला नव्हता आणि सुधाताईंनी आपल्या भावाचे आणि वहिनीचे सगळे बोलणे ऐकले. त्यानंतर काही वेळाने त्यांनी पुन्हा एकदा फोन लावला आणि म्हणाल्या, तुम्ही दोघे एवढे का सहन करत आहात? तुम्ही याबद्दल मला काही सांगितलं नाही. दादा वहिनी, फक्त तुम्ही दोघे या, पैसे घेऊन येण्याची काहीच गरज नाही. माझ्या नवऱ्याला चांगल्या पगाराची नोकरी आहे, त्यामुळे घरात पैशाची कमतरता नाही. दादा माझा मोठा भाऊ आहे. मी लग्नकार्याच्या वेळी तुम्हाला विचारूनच सगळी कामे केली आहेत. तुम्हाला तर ठाऊक आहे, मला सासू सासरे नाहीत, दीर नाहीत. हे एकटे कुठे कुठे लक्ष देणार? म्हणून मी तुम्हाला बोलावून घेतले आहे. तुम्हा दोघांशिवाय माझे आहे तरी कोण? हे ऐकून त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी स्वतःजवळ काही पैसे वाचवून ठेवले होते, ते सर्व पैसे त्यांनी आपल्या नवऱ्याला काढून दिले आणि म्हणाल्या, आपण काही दिवस ताईंकडे जाऊन येऊ, मग पुढे काय करायचे ते पाहू.
त्यावर मोहनराव म्हणाले, तू बरोबर बोलत आहेस. आता सुनीलला नोकरी लागली आहे, त्यामुळे त्याने आता आपल्याकडून पेन्शनचे पैसे घेतले नाही पाहिजेत. आपलासुद्धा आपल्या औषध गोळ्यांचा दवाखान्याचा खर्च असतो. त्यासाठी सुनेसमोर मुलांसमोर आपल्याच पैशासाठी हात पसरणे मला योग्य वाटत नाही. दोन वर्षापूर्वी जी काही परिस्थिती उद्भवली होती तेव्हापासून आपल्याला आपली पेन्शन सुनीलला द्यावी लागत आहे. नभाताई म्हणाल्या, मी तो दिवस कसा विसरू शकते? उमाला तिच्या माहेरी लग्नाला जायचं होतं, तेव्हा त्यांनी खरेदीसाठी वीस हजार रुपये मागितले होते. जर ते पैसे सुनीलचे असते तर उमाने स्वतःसाठी किती खर्च केला तरी आपली काहीच हरकत नव्हती. पण उमाला अजूनही हे समजत नाही की सासऱ्यांची पेन्शन येते, त्यात किराणा सामान, वीज बिल हा सगळा खर्च त्याच पैशातून करावा लागतो. आणि आता उमा चक्क वीस हजार रुपये मागत आहे, तर मग कुठून आणायचे एवढे पैसे? उमाला हे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की तुझ्या सासऱ्याला पंचवीस हजार रुपये पेन्शन मिळते, त्यातील वीस हजार रुपये तुला दिल्यानंतर शिल्लक राहिलेल्या पाच हजार रुपयामध्ये आमच्या औषध गोळ्या दवाखाना कसा करायचा? त्यावेळी सुनीलला अजून काही नोकरी नव्हती. तेव्हा उमा म्हणाली, तुमच्या मुलाला नोकरी नाही म्हणून तुम्ही मला टोमणे मारू नका. तुमचा मुलगा नोकरी करत नाही यात माझी काय चूक आहे? त्यांना नोकरी नाही म्हणून मी काय माझ्या इच्छांचा गळा घोटायचा का? ते काही नाही, तुम्हा दोघांना माझी मागणी पूर्ण करावी लागेल. मला काही माहीत नाही. अहो, इतर घरांमध्ये आईवडील आपले चार चार मुलांना सांभाळतात, मग तुम्हाला तुमचा एक मुलगा एक सून सांभाळता येत नाही का? जर तुम्हाला घरखर्च कसा भागवायचा हे माहीत नसेल तर तुम्ही तुमचे पेन्शनचे सर्व पैसे मला द्या आणि मग पहा पंचवीस हजारात किती व्यवस्थित घरखर्च भागवते मी. एवढे पैसे असूनही तुमचे रडगाणे असतेच आई बाबा, सारखे पैसे नाहीत पैसे नाहीत असा विचार करत असता. त्या म्हणाल्या, आलेली सगळीच पेन्शन खर्च करून कसं चालेल? थोडेफार पैसे वाचवावे लागतात. जर आमच्यापैकी कोणी आजारी पडलं तर मग आम्ही कोणापुढे हात पसरायचे? वेळ प्रसंगाला हात पसरावे लागू नये म्हणून बचत केलेली केव्हाही चांगली. त्यासाठी आम्ही कामापुरते पैसे खर्च करतो. यावर उमा म्हणाली, तुम्हाला खर्च कसा करावा ते कळत नाही. एक काम करा, तुमचे सगळे पैसे मला द्या. मी शिकलेली आहे, किती व्यवस्थित सांभाळते ते पहा. सुनीलही बायकोची री ओढू लागला. आई उमाबरोबर बोलते आहे, यापुढे तुम्ही तिला पेन्शनचे पैसे देत जा, तरच घरामध्ये शांतता देखील राहील आणि सर्व खर्च व्यवस्थित होईल. मी माझ्या नोकरीसाठी बऱ्याच ठिकाणी अर्ज केले आहेत. मला काही दिवसांनी चांगली नोकरी मिळेल, तेव्हा पैशांची काहीच कमतरता भासणार नाही. अशा प्रकारे मुलगा आणि सून पेन्शनचे सर्व पैसे त्यांना देण्यासाठी आग्रह करू लागले.
उमा दोन महिनेसुद्धा घरखर्च व्यवस्थित भागवू शकली नाही. देवाच्या कृपेने सुनीलला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. त्याला नोकरी लागून सहा महिने झाल्यानंतर आम्ही विचार केला की आता मुलगा आमच्याकडून पेन्शनचे पैसे घेणार नाही. पण हे काय, तो आमचे पैसे परत करायचं नावच घेत नाही. तो बँकेत जाऊन पेन्शनचे पैसे काढत होता. एके दिवशी मी त्याला म्हणाले, सुनील, तुला आता नोकरी लागली आहे, पगार मिळतो आहे, त्यामुळे आमच्या पेन्शनचे पैसे वापरू नकोस. आम्हाला सुद्धा पैशाची गरज असते. तेव्हा तो रागाने म्हणाला, काय गरज आहे तुम्हाला पैशांची? तुमच्या पेन्शनच्या पैशाने घर चालतं. आम्ही तुमच्यासोबत राहतो म्हटल्यावर तुम्हाला खर्च तर करावाच लागेल. उमा म्हणाली, नाहीतर मी माझ्या नवऱ्यासोबत दुसऱ्या कोणत्याही शहरात जाऊन वेगळे राहू शकते. उतारवय झाले आहे, त्यामुळे तुमच्या काळजीपोटी आम्ही दोघे तुमच्याजवळ राहतो. आम्हाला चांगलेच माहीत होते की हे दोघे आमची काळजी घेण्यासाठी किंवा वृद्ध आहोत म्हणून आमच्यासोबत राहत नव्हते. आमच्यासोबत राहण्यातच त्यांचा फायदा आहे. त्यांचे सर्व पैसे वाचतात, सगळा खर्च आम्ही करतो, म्हणून तर आमच्यासोबत राहत आहेत. जर आमच्यासोबत राहून त्यांना काही फायदा होत नसता तर ते दोघे खूप आधीच आम्हाला सोडून निघून गेले असते. नभाताई म्हणाल्या, उमा, मी घरातल्या खर्चाबद्दल बोलत नाही. पैसे आम्हाला स्वतःच्या खर्चासाठी सुद्धा हवे असतात. उमा म्हणाली, ठीक आहे, जर तुम्हाला स्वखर्चासाठी त्यांची गरज असेल तर आम्ही तुम्हाला दर महिन्यात एक हजार रुपये देऊ, पण त्यापेक्षा जास्त अपेक्षा करू नका. तुमच्या मुलाला नोकरी चांगली लागली आहे म्हणून तुम्ही हा विचार करू नका की आम्ही तुमच्या पेन्शनचे पैसे तुम्हाला परत देऊ. आम्हाला दोन मुले आहेत, त्यामुळे त्यांच्या भविष्यासाठी सुद्धा पैसे साठवावे लागतील. अशा प्रकारे सुनेने आम्हाला आमच्याच पेन्शनचे पैसे देण्यास नकार दिला. आता जेव्हा आम्ही आमच्या खर्चाबद्दल सुनेला मुलेला पैसे मागतो तेव्हा ते आम्हाला फटकारतात, रागाने बोलतात. तुम्ही आता म्हातारपणात या पैशांचं काय करणार आहात? या घराच्या सर्व जबाबदाऱ्या आमच्या आहेत, त्यामुळे पैशाचा हिशोबसुद्धा आम्हीच बघू. तुम्ही फक्त घरामध्ये आरामात राहून दोन वेळचे जेवण करा आणि आम्हाला शांततेने जगू द्या. हे सर्व नभाताईंना आठवत होते. त्यांनी घड्याळाकडे पाहिलं आणि म्हणाल्या, आपल्याला निघायला उशीर होईल, आपल्याला सुधाताईंकडे जायला हवं. जे काय होईल ते आपण नंतर पाहूयात. सहा दिवसांनी त्याच्या बहिणीच्या घरून ते परत आले. आज महिन्याची तीस तारीख होती आणि लग्नाला फक्त दहा दिवस उरले होते. दोन दिवसांनी सुनील बँकेत गेला आणि बाबांच्या खात्यातून पेन्शनचे पैसे काढण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याला वडिलांच्या खात्यातून पैसे काढता येत नाहीत. त्याने दोन तीन वेळा प्रयत्न केला आणि मग तो बँक मॅनेजरकडे गेला आणि म्हणाला, सर, मी दर महिन्याला या खात्यातून पंचवीस हजार पेन्शनचे पैसे काढण्यासाठी येतो, पण यावेळी पैसे काढता येत नाहीत. काय प्रॉब्लेम झाला आहे कुणास ठाऊक? एकदा तुम्ही चेक करून सांगाल का?
बँक मॅनेजरनी सर्व तपशील तपासून पाहिला आणि म्हणाले की हे खाते बंद झाले आहे. काल खातेधारकाने येऊन ते खाते बंद केले आहे आणि दुसरे खाते उघडले आहे. आता इथून पुढे सर्व पैसे नवीन खात्यात जमा होतील. मी त्यांची वैयक्तिक माहिती तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही. त्यांनी मला हे कोणालाही सांगण्यास मनाई केली आहे. सुनीलला भयंकर राग आला होता. रागातच तो घरी आला व त्याच्या आईवडिलांना म्हणाला, बाबा, काल तुम्ही बँकेत गेला होतात. काय गरज होती दुसरं खातं उघडण्याची? मी तुमच्या परवानगीने बँकेतील पैसे काढायचो. ज्या खात्यात पैसे पेन्शन जमा होत होती ते खाते बंद करायची काय गरज होती? मोहनराव म्हणाले, बेटा, गरज पडली म्हणूनच मी नवीन खाते उघडले. यापुढे मी तुला माझ्या पेन्शनचे पैसे देणार नाही. घरखर्चासाठी मी तुला दर महिन्याला दहा हजार रुपये देत राहीन. किराणा सामान आणि विजेचे बिल देईन. पण इतर जे काही खर्च असतील ते तुला करावे लागतील. हे घर तुझंच आहे. तू आणि तुझी बायको याच घरात राहतात हे विसरू नका. पेन्शन असूनही आम्ही नवरा बायको गेले एक वर्षापासून पाच दहा रुपयांसाठी देखील तुमच्यावर अवलंबून आहोत. माझ्या कष्टाचे हक्काचे पैसे मागण्यासाठी आम्हाला तुमच्यापुढे हात पसरावे लागत होते. तरी देखील तुमच्यापैकी एकाला देखील आमची थोडीसुद्धा दया आली नाही. खरं तर तुम्हीच खूप खर्च करता, बाहेर जाता, पार्ट्या करता, तुम्हाला पैसे वाचवणे गरजेचे वाटत नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या पेन्शन पैशामधून थोडासा खर्च केला तर तुमच्या पोटात का दुखते? उमा म्हणाली, वा बाबा, असे कुठे असते का? मग मी तर म्हणते की जर एकाच घरात राहून प्रत्येकाला वेगळा वेगळा खर्च करावा लागत असेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघे हे घर सोडून कुठेही निघून जा, वेगळी चूल मांडा. इथे आमच्यासोबत राहण्याची गरज नाही. आम्ही आमचा सर्व खर्च भागवू शकतो. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आम्हाला पैसे दिले नाही तर आम्ही उपाशी मरणार आहोत का? यावेळेस नभाताई सुनेचे बोलणे ऐकून शांत बसल्या नाहीत. त्या म्हणाल्या, आम्हाला घराबाहेर निघून वेगळी चूल मांडण्याची काहीच गरज नाही. कदाचित तू विसरली आहेस की ज्या घरामध्ये तू राहतेस ते घरसुद्धा आमचे आहे. हे घर माझ्या नवऱ्याच्या कष्टाच्या पैशाने बांधलेलं आहे. जर तुला वेगळी चूल मांडण्याची खूपच हौस असेल तर तू या घराबाहेर जा, कुठेही घर भाड्याने घे आणि तिथे जाऊन राहा. आम्ही काही म्हणणार नाहीत. तू आम्हाला नेहमीच धमकी देतेस की आता माझ्या नवऱ्याला नोकरी लागली आहे, आम्ही कोणत्याही शहरांमध्ये जाऊन आरामात राहू शकतो. तुमच्या म्हातारा म्हातारीमुळे आम्ही इथे राहत आहोत. तर आता मीच तुला सांगते, तू आमची काळजी करू नकोस. दोघेही माझ्या घराबाहेर निघा. तुमच्या मनाला वाटेल तिकडे जाऊन राहा. आम्ही तुम्हाला डिस्टर्ब करायला येणार नाही. तुम्ही पण आम्हाला त्रास द्यायला येऊ नका. चला पटकन तुमचे सामान भरायला लागा. आम्ही आमचे घर सोडून कुठेही जाणार नाहीत.
नभाताईंनी बोलायला सुरुवात केली. यावेळी त्या अजिबात गप्प बसल्या नाहीत. त्यांचं बोलणं ऐकून उमाच्या पायाखालची जमीनच सरकली. सासू सासरे अशा प्रकारचा दिवस दाखवू शकतील हा विचार तिने कधीच केला नव्हता. मग काय, सुनील व उमा दोघांचीही बोलतीच बंद झाली होती. कारण आता एकतर त्यांच्या हातातून सासऱ्याची पेन्शन निघून गेली होती आणि दुसरं म्हणजे आता सासू सासऱ्यांनी त्या दोघांना घराबाहेरचा रस्ता दाखवला होता. दोघे नवरा बायको एकमेकांचे तोंड पाहत राहिले, कारण दोघांनीही ही गोष्ट व्यवस्थित ठाऊक होती, ते जर घ हे घर सोडून गेले तर त्यांना वेगळं घर करावं लागेल, त्याचे त्यांना दरमहा भाडे द्यावे लागेल, खाण्यापिण्याचा खर्च स्वतःला करावा लागेल. याआधी सासऱ्याच्या पेन्शनवर सर्व घर खर्च चालत होता. स्वतःचे पैसे त्यांना साठवून ठेवता येत होते. पण आता जर वेगळं राहायला गेलो तर सगळा खर्च स्वतःच्या पैशातून करावा लागेल. या विचाराने सुनील आणि उमा यांच्या चेहऱ्यावर बारा वाजले होते. त्या दोघांच्या मनात काय विचार सुरू आहेत याचा मोहनरावांना चांगलाच अंदाज आला होता. मोहनराव म्हणाले, नभा, मी बँकेतून पैसे आणायला चाललो आहे, तू तयार राहा, आपण दोघे ताईच्या मुलीच्या लग्नाची खरेदी करायला जाऊयात. आज त्यांना त्यांचे मुलगा आणि सून थांबू शकत नव्हते. काही वेळाने ते दोघे लग्नाची सगळी खरेदी करून घरी आले. ते सुनीलला म्हणाले, तुझ्या आत्याच्या मुलीचं लग्न आहे, त्यामुळे आम्ही दोघे लग्नाला चाललो आहोत. तोपर्यंत तुम्ही पुढे काय करणार आहात ते विचार करून सांगा.
काही वेळाने ते दोघेही तयार होऊन लग्नाला निघून गेले. पण आता सुनील वडिलांच्या निर्णयाने फार गोंधळला होता. दुसऱ्या दिवशी आई वडील घरी आले तेव्हा सुनील वडिलांना म्हणाला, बाबा, आमच्याकडून चूक झाली. यापुढे मी घरातील सर्व खर्चाला हातभार लावतो. अजून माझ्या दोन्ही मुलांचे शिक्षण बाकी आहे. हे घर सोडून गेलो तर माझी अवस्था खूप वाईट होईल, त्यामुळे प्लीज आम्हाला घराबाहेर काढू नका. उमा पण म्हणाली, आई बाबा, मला माफ करा, मी तुम्हा दोघांना कसलाच त्रास देणार नाही. त्यावेळी मोहनराव आणि नभाताईंनी एकमेकांकडे पाहिले. ते म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हाला माझ्या नातवंडामुळे येथे राहण्याची परवानगी देतो आहे. आता नभाताई आणि मोहनराव घरामध्ये स्वाभिमानाने राहत आहेत.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.